रिसोड मोठेगाव मेहकर राष्ट्रीय महामार्गाचं काम बऱ्याच दिवसांपासून रखडलं. ठेकेदारानं बिल वसूल करून घेतलं, परंतु रोडचं काम अद्यापही विस्कळीत. रिसोड तालुका रिसोड तालुक्यापासून जवळच असलेलं मोठेगाव एकलासपूर मेहकर राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असताना अर्ध काम थातूर मातूर करून बाकीचे काम अजूनही झालं नसल्यानं शाळकरी मुलांना त्या मार्गावर असलेले खेडगाव यापासून येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागतोय. ये जा करताना जीव आपला मुठीत धरून चावायला लागतंय. अशा बऱ्याच घटना घडत असतात, परंतु या गोष्टी समोर येऊन सुद्धा ठेकेदार या कामाला हात लावण्याचा विषयच घेत नाही. ठेकेदार सर्व आणि इंजिनियर हे कुठल्याही गोष्टीला जो मानत नसल्याचं दिसून येतं, कारण आतापर्यंत झालेले अपघात याचा वालीदार कोण आहे आणि शासन ठेकेदारांना रोख रक्कम देऊन सुद्धा काम करायला तयार नाही. त्यासाठी आज जनतेतून अशी चर्चा येते की ठेकेदारांनी बिल पूर्ण काढून घेतलं, परंतु काम करण्याची त्यांची मानसिकता दिसत नाही. कारण हा रस्ता एकतर उकरून ठेवला, परंतु जाणाऱ्या येणाऱ्या शाळकरी मुलांना आणि त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या मोठेगाव गणपती मंदिरापासून ते रिसोडपर्यंत आत्तापर्यंत झालेले अपघात यामध्ये दोन जीव गमवावे लागले, परंतु आजही ठेकेदार झोपेचं सोंग घेऊन या कामाला गती देत नाही. त्यामुळे ही जनता आज वारंवार सूचना देऊन सुद्धा काम करायला तयार नाही. या रोडना मेहकर रिसोड बस सुद्धा बंद झाल्याचे प्रकार आज बऱ्याच जनतेमधून ऐकायला येतात, परंतु याची दखल घेण्यासाठी आणि झालेले अपघात यावर सुद्धा आतापर्यंत गुन्हे दाखल करण्यात आलेले नाहीत. कारण यामध्ये आतापर्यंत अपघाताचं स्वरूप असे आहे की तिथून पुढे कित्येकांचे जीव घ्यायचे हे ठेकेदारानं ठरवलं आणि इंजिनियर जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत मुलं आणि येणाऱ्या जाणाऱ्या खेड्यांचे शाळेला सुद्धा सुट्टी मारण्याचे आज संकेत दिसत आहेत. आज रिसोड मालेगाव रोडवर सुद्धा आतापर्यंत असला रोड झाला की आतापर्यंतच्या रोडवर एकतीस अपघात झाले, परंतु आमचे कर्तव्यदक्ष रामेश्वर चव्हाण यांनी सहकार्य केल्यानं आज रिसोड मालेगाव रोडचा प्रश्न जवळपास मिटत आलाय. परंतु आज मोठेगाव रोडचा प्रश्न असा मोठा समोर येऊन राहिला की रिसोड मेहकर रोड बऱ्याच दिवसापासून रखडला. या गोष्टींना सुद्धा सहभाग घेत या रोडची पूर्ण शहानिशा करून ठेकेदारांना सूचना द्याव्या. जर असं नसल होत तर झालेल्या अपघाताची दखल घेत ठेकेदार इंजिनियर यांच्यावर दोन झालेल्या अपघातांचे गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी खेडेगावातून होत आहे.